नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा टॉपिक असा आहे की ज्ञानाचा उपयोग कसा होईल, कधी होईल हे आपल्याला कळतसुद्धा नाही. त्यामुळे शिक्षण किती महत्त्वाचं आहे आपल्याला हेच सांगायचं होतं. अशीच एक काही वर्षापूर्वी एक घटना घडली. एक कुटुंब, त्यांना एक मुलगी होती, खूप लाडात वाढलेली, त्यांची घरची परिस्थिती खूप चांगली होती, त्याच्यामुळे तिची सगळी हौस त्यांनी पुरवली, सगळ्या इच्छा तिच्या पूर्ण केल्या, असं शिक्षण घेतलं. नंतर कॉलेजला गेली ती. कॉलेजचे दिवस पण तिचे मजेत जात होते. पण वयात आल्यावर तिचा पाय घसरला आणि नको ती चूक ती करायला लागली. आईवडिलांना ही गोष्ट लक्षात आली. आईवडीलसुद्धा तिला खूप समजून सांगत होते की असं करू नको, ह्याचे दुष्परिणाम खूप वाईट आहेत, पण तिने ते ऐकलं नाही. तर तिच्या आईवडिलांना वाटलं की आपली मुलगी सुधारली असेल, आपण सांगितलं तसं ऐकलं असेल तिने, पण तिने त्यांचं काहीच ऐकलं नव्हतं. आणि असंच तिने पूर्ण शिक्षण घेतलं, म्हणजे तिचं फक्त B.Ed झालं. आणि एक दिवस असं काही झालं की आईवडिलांना वाटलं की आपली मुलगी गेलेली आहे बाहेर कामानिमित्त, ती घरी काहीच सांगितलं नव्हतं आणि जी बाहेर गेली ती परत घरी आलीच नाही. तिने तिकडंच लव्ह मॅरेज केलं, एका मुलाबरोबर तिने लग्न केलं. ही बातमी तिच्या घरच्यांना कळाली. तिच्या आईवडिलांना खूप वाईट वाटलं. कोणाला वाईट वाटणार नाही, कारण असं काही जर आपल्या मुलांनी केलं तर सगळ्यांनाच वाईट वाटतं. त्याचबरोबर त्यांना राग पण खूप आला होता आणि मग त्यांनी असं ठरवलं की हिच्याबरोबर आपण काहीच नातं ठेवायचं नाही, हिच्याबरोबर आपण कसलाच कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही, कसलाही संबंध ठेवायचा नाही. त्यांनी पूर्ण सगळा संबंध तिच्याबरोबर तोडून टाकला आणि तिला बोलले की आजपासून आमच्यासाठी तू मेलेली आहेस, तू आजपासून आम्हाला फोनसुद्धा करायचा नाही, असं बोलून त्यांनी तिचा विषय तिथे संपवला. आणि पुढे काय झालं, त्या मुलाचे वडील म्हणजे ज्याच्याबरोबर तिने लग्न केलं त्यांचे वडील, त्यांनीसुद्धा त्या मुलाबरोबर संबंध तोडून टाकला. ते सुद्धा बोलले की आम्हाला म्हणजे त्यांना पण ही गोष्ट आवडलेली नाही, कारण त्यांचा पण एकुलता एक मुलगा होता, त्यांच्या पण खूप त्या मुलाकडून अपेक्षा होत्या त्या आईवडिलांच्या, पण ह्या सगळा अपेक्षा भंग झाला आणि तो मुलगासुद्धा म्हणतात ना वाया गेला. अशा पद्धतीने त्या मुलीबरोबर तो संसार करू लागला, बाहेरच ते राहायला लागले, धड माहेर नाही धड सासर अशी परिस्थिती झाली त्यांची. आणि त्याच्यानंतर खूप म्हणजे आता दोघांचे आईवडिलांनी त्यांच्याशी संपर्क सोडून दिला होता, नातं तोडून टाकलेलं होतं, त्यामुळे ती फक्त दोघंच एकमेकांना होती. त्यांचा खूप म्हणजे छान संसार चालू झाला. आता स्वतःच्या इच्छेने लग्न केलं म्हटलं, संसार त्यांचा चांगला चालू झाला. तर तो कामाला होता, त्यांचं चांगलं चालू होतं. त्याच दरम्यान त्यांना एक मुलगी झाली. त्याच्यानंतर काही वर्ष गेले, परत दुसरी पण मुलगी झाली. अशा 2 मुली झाल्या त्यांना. त्याच्यात त्यांचे दिवस खूप छान जात होते आणि मुली लहानच होत्या. मुली तर मोठी मुलगी मला वाटते 5-5.5 वर्षाची असेल आणि लहान मुलगी ही 2-2.5 वर्षाची असेल. तर अशा परिस्थितीमध्ये तो एकदा कामाला जात असताना एक मोठा प्रॉब्लेम झाला आणि त्याचं निधन झालं त्या मुलाचं. त्याच्या पाठीमागे मग आता त्याची ती पत्नी आणि त्या 2 मुली. मग तिला खूप वाईट वाटलं, खूप मोठा दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळला होता. पण आता करणार काय, कारण आईवडिलांनासुद्धा तिच्या ही बातमी कळाली, पण त्यांनी डोकूनसुद्धा पाहिलं नाही तिच्याकडे, कारण त्यांना इतका राग आला होता. कारण त्यांची ती एकुलती एक मुलगी होती. सगळ्या इच्छा त्यांनी तिच्या त्या पूर्ण केल्या होत्या. त्यांच्या खूप तिच्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण त्या अपेक्षा तिने पूर्ण न करता तिने वाकडा पाऊल टाकला आणि हे सगळं पुढं वाढून घेतलं स्वतःच्या हाताने, स्वतःच्या मर्जीने. त्याच्यामुळे त्यांनी तिच्याकडे लक्षच दिलं नाही. म्हटले तुझं नशीब आणि तू आता तुला काय करायचं आहे, तुला कसं जगायचं आहे ते तुझं तू ठरव. त्यानंतर त्यांनी त्या डोकूनच पाहिलं नाही. म्हणजे जेव्हा ती पळून गेली तेव्हाच त्यांना खूप राग आला होता. ही बातमी त्यांना समजली. तिचा वडिलांनीसुद्धा त्यांचा स्पोर्ट्सचा मुलगा गेला म्हटल्यावर ते कशाला हिचा विचार करतील ना त्याच्या बायकोचा. मग त्यांनीसुद्धा तिच्याकडे काहीच <coughs> लक्ष नाही दिलं. आणि मग ती आता एकटी काय करणार. मग हेच तुम्हाला सांगायचं आहे की ज्ञानाचा उपयोग कधी होईल, कुठे होईल भविष्यात सांगता पण येत नाही. मग तिने आता मुली तर लहानच होत्या, मगाशीच सांगितलं मी, 5-5.5 वर्षाची एक मुलगी मोठी आणि लहान मुलगी 2-2.5 वर्षाची असेल. तर मग तिने आता काय करायचं, आता बाहेर तर जॉब करू शकत नाही आपण, कारण मुली सांभाळण्यासाठी कोण आहे. कारण जरी मोठी मुलगी जरी स्कूलला गेली तर ती दुपारी शाळेतून येणार, किंवा लहान मुलगी आहे तिचं अजून शाळा नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे तिने हा विचार केला की आपण घरातल्या घरात ट्यूशन घेऊ आणि त्याच्यातून काही चार पैसे मिळतील, त्याने आपलं घरातलं आपलं जे काही आपल्या असतात आर्थिक अडचणी किंवा आपलं पोट भरण्याचं साधन म्हणून तिने ट्यूशन घेण्याचं ठरवलं. आणि असंच हळूहळू 2 मुलं 3 मुलं असं करून करून तिच्याकडे जवळजवळ किती मला वाटते 25 का 30 मुलं अशी यायला लागली ट्युशनसाठी. त्याच्यातून तिचं चांगलं चालू झालं, घर तिचं चांगलं चालू लागलं. तिच्या सगळ्या ज्या गरजा होत्या तिच्या त्या मुलींच्या सगळ्या त्यातून ते पूर्ण करत होती, कारण तिला दुसरा कुठलाही आधार नव्हता. हा उपयोग तिचा शिक्षणाचा, तिच्या ज्ञानाचा इथे उपयोग झाला. सांगायचा उद्देश एवढाच होता की तिने शिक्षण घेतलं. आईवडिलांच्या खूप अपेक्षा असतात मुलांकडून, मुलींकडून, की आपली मुलं स्वतःच्या पायावर उभी राहावीत. ते सगळं सगळं आपलं सर्वस्व पणाला लावतात आणि जे नको ते सगळ्या गोष्टी म्हणजे ते आपल्याला पुरवतात. कधी आपण हट्ट केला तर सगळ्या गोष्टी ते आपल्याला पुरवतात. त्याच्यामुळे मुलींना आणि मुलांना एवढं सांगायचं आहे, तुमचं वय आहे, तोल सावरा, ह्या चुका करू नका, खूप मोठा प्रॉब्लेम होतो. ह्या व्हिडिओमार्फत थोडंसं तरी सांगायचं होतं की शिक्षण घ्या. शिक्षणाला आजकाल खूप मोठं मोल आहे. शिक्षणाशिवाय तुम्हाला कुणीही जॉबसाठी कुठेही तुम्हाला उभे करणार नाही. त्यामुळे शिक्षण घ्या, चांगली डिग्री मिळवा. आपल्या हातात डिग्री असेल तरच आपल्याला जॉब मिळतो. आणि आजकाल मुली पण खूप शिकतात, स्वतःच्या पायावर उभे राहतात. मी नाही म्हणत की सगळ्याच मुली अशा वागतात, अशा नाही, काही एक दोन मुली तर अशा असतात. आणि मुलांनाच नेहमी दोष नसतो द्यायचा, कारण काही चुका मुलींच्या पण असतात, काही मुली पण चुका करतात आणि दोष हा मुलांवर जातो. पण सगळेच असे वाईट नसतात, काही काही म्हणतेत मी. त्याच्यामुळे अशा गोष्टींच्या नादी लागण्यापेक्षा तुमचं वय आहे, शिक्षण घ्यायचं, शिक्षण घ्या, तुमच्या पायावर उभे राहा. आईवडील जिथे तुमचं लग्न लावून देतील, अर्थात ते तुमचं चांगलंच भविष्य चांगलंच बघतात. त्याच्यामुळे त्यांचं ऐका आणि त्यांच्यासाठी तुम्ही त्यांची मान खाली जाईल असं कधीही वागू नका. एवढं सांगायचं होतं की शिक्षणाला खूप मोठं मोल आहे. ज्ञानाचा उपयोग कधी होईल, कुठे होईल सांगता येत नाही. एवढंच व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. ही घटना मी जेव्हा ऐकली, आता बरेच दिवस झाले ती घटना मी ऐकलेली, पण video बनवावाच वाटत नव्हता, पण म्हटलं टाकू बनवून, त्यामुळे तरी थोडाफार उपयोग होईल, त्याच्यामुळे मी video बनवला. video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.